नमस्ते, सर्व श्रोत्यांना विनम्र अभिवादन. दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी उत्सव साजरा करणार आहोत. आपल्या ऑल टेक्नॉलॉजी फॉर ब्लाइंड या समूहाचा सहाव्या वर्धापन दिनाच्या बावीस जून रोजीच्या अनुषंगाने खूप धमाल करणार आहोत. समूहाने आयोजित केलेल्या विविध स्पर्धेंमध्ये सहभागी होणार आहोत. तर घेण्यात येत असणाऱ्या स्पर्धा पुढील प्रमाणे आहेत. एक, अंताक्षरी. दोन, तंत्रज्ञानाविषयी प्रश्नमंजुषा. तीन, तंत्रज्ञानाविषयी व्हिडिओ बनविणे. या स्पर्धेचे नियम खालीलप्रमाणे आहेत. स्पर्धा पहिली, अंताक्षरी. ही स्पर्धा सोळा जून रोजी घेण्यात येईल. या स्पर्धेमध्ये तीन फेऱ्या होतील. प्रत्येक स्पर्धकाला विशिष्ट असा क्रमांक दिला जाईल व त्या क्रमांकानुसार प्रत्येकाला गाणे म्हणणे अनिवार्य असेल. स्पर्धा दुसरी, तंत्रज्ञानाविषयी प्रश्नमंजुषा. या स्पर्धेमध्ये आपल्याला तंत्रज्ञानाविषयीचे विविध प्रश्न विचारले जातील. ही स्पर्धा सतरा जून रोजी घेण्यात येईल. स्पर्धा तिसरी, तंत्रज्ञानाविषयी व्हिडिओ बनविणे. यामध्ये आपण आपल्या वापरात येणाऱ्या विविध ॲप्लिकेशनविषयी तसेच लॅपटॉप, कम्प्युटर, मोबाईल याविषयीचे विविध व्हिडिओ बनवू शकता. व्हिडिओ हा मराठीतच असणे आवश्यक आहे. व्हिडिओ बनवताना ऑल टेक्नॉलॉजी फॉर ब्लाइंड या समूहाच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त घेण्यात येणाऱ्या स्पर्धेसाठी बनवित आहे असा उल्लेख असणे आवश्यक आहे. तसेच या स्पर्धेमध्ये सात स्पर्धकांपेक्षा कमी नावे आल्यास ही स्पर्धा रद्द केली जाईल याची नोंद घ्यावी. प्रत्येक व्हिडिओसाठी पाच ते पंधरा मिनिटांचा वेळ दिला जाईल. पंधरा मिनिटांपेक्षा जास्त मोठा असलेला व्हिडिओ बाद केला जाईल याची नोंद घ्यावी. तुमचे व्हिडिओ आमच्याकडे सतरा जून रोजी सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत येणे अपेक्षित आहे. सहा नंतर आलेल्या व्हिडिओचा विचार केला जाणार नाही. अंतिम निकाल हा परीक्षकांच्या हाती असेल. विजेत्या स्पर्धकांना योग्य ते पारितोषिके देऊन सन्मानित केले जाईल, परंतु ही पारितोषिके स्वीकारण्यासाठी आपल्याकडे गुगल पे, फोन पे असणे आवश्यक आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर त्वरा करा आणि आजच नावनोंदणी करा आपल्या समूह प्रशासकांकडे. स्पर्धकांची नावे पंधरा जून रोजी पर्यंत स्वीकारले जातील.
तर आपण नक्की या संधीचा अवश्य फायदा घ्याल आणि जास्तीत जास्त या स्पर्धेमध्ये सहभागी व्हाल व आपला आनंद द्विगुणित कराल या अपेक्षेसह शुभेच्छुक प्रशासक टीम. धन्यवाद.